सोलापूर शहरात गेल्या महिन्यात बाबू जगजीवनराम झोपडपट्टी या ठिकाणी पाण्याच्या कारणामुळे 2 चिमुकल्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला होता. महानगरपालिका तात्काळ या ठिकाणी उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र संपूर्ण सोलापूर शहरात अनेक भागात आता पाऊस सुरू होताच पिवळे पाणी येत असून या दूषित पाण्यामुळे अनेकांचा जीव धोक्यात आल्याचं सांगितलं जात आहे. सोलापूर शहरातील विजापूर रोड असो किंवा मग शहरातील गेंट्याल टॉकीज परिसर, बापूजी नगर, जवाहर नगर, शास्त्री नगर या परिसरात पिवळे पाणी आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत महापालिकेच्या झोन कार्यालयाने जागेवरच पाहणी केली आणि पाणी पिण्यायोग्य असल्याचे सांगितले आहे. 7 दिवसानंतर बुधवारी पुन्हा पिवळे पाणी आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. विजापूर रोडवरील स्वामी विवेकानंद नगर, नरेंद्र नगर, कित्तूर चन्नम्मा नगर, अनुपम पार्क, मयुरेश्वर नगर, साफल्य नगर, पाटील नगर तर सोलापुरातील गेंटाल टॉकीज परिसरातील असलेल्या शास्त्री नगर, बापूजी नगर, जवाहर नगर, लष्कर परिसर, लोधी गल्ली परिसर या भागातील पिवळे पाणी आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तात्काळ महानगरपालिका प्रशासनाने यावर लक्ष देऊन आलेले पिवळे पाणी कसे बंद होईल आणि लोकांना कसं शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा पुन्हा एकदा लोक आजारी पडतील किंवा लोकांचा मृत्यू झाल्यास महापालिका जबाबदार असेल, असेही नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया देण्यात येत आहे.